GodaGiri Farmमध्ये आपलं स्वागत. गोदागिरी फार्मच्या गांडूळ खत विभागामध्ये आज आम्ही एक ही गांडुळाची पिशवी इथं इन्स्टॉल करणार आहे. तर माझ्याबरोबर साहिल आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजी Loni चा. तर तो सध्या इंटर्नशिप करतो इथं गोदागिरी फार्ममध्ये. आणि दुसरीकडं अनुराग हा सुद्धा कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर Biotechचा विद्यार्थी आहे, तो सुद्धा इथं इंटर्नशिपला आहे. आणि नितीन हा आपला व्हिडिओ घेतोय, तो कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंटचा मुलगा आहे. असे तिघंजण आज इंटर्नशिपला इथं आलेत आणि त्यांना आज आम्ही हे शिकवणार आहे की गांडूळ खताची बॅग कशी इन्स्टॉलेशन करायची. तर इथं तुम्ही बघत असाल की ही बारा बाय चारची गांडूळ खत बॅग आहे. बारा फूट ही लांबी आहे आणि चार फुटीची रुंदी आहे. आणि इथं जे आपण उघडल्यानंतर, ही पिशवी उघडल्यानंतर आपण तिला सरळ करणार आहे. तर सरळ केल्यानंतर हा हा जो भाग आहे वरचा तिचा, तो अडीच फूट आहे. तर अशा प्रकारे बारा बाय चार बाय अडीचची ही टोटल गांडूळ खताची बॅग आहे. तर ह्या गांडूळ खताच्या बॅगला तुम्ही इथं पाहत असाल की एक स्ट्रक्चर तयार केलं आहे. हे स्ट्रक्चर कशासाठी, तर आपल्याला या गांडूळ खताच्या बॅगला आधार देण्यासाठी. तर हे स्ट्रक्चर आपण इथं जे टोटल असे चौदा पॉकेट दिले, या चौदा पॉकेटला बरोबर आपण चौदा हे असे खांब लावणार आहे. आता हे थोडं शेतकऱ्यासाठी कॉस्टली जातं हे खांब बनवणं, कारण हे पूर्ण लोखंडी आपण बनवलेले आहे. तर याच्याऐवजी आपण बांबूसुद्धा वापरू शकतो. तर बांबू कापून साधारण एक अडीच तीन फुटाचे बांबू कापले तर अर्धा फूट जमिनीत जातो आणि अडीच फूट बरोबर आपल्या या मापामध्ये येतो. तर आपण काय करणार आहे की ह्या पॉकेटमध्ये हे असं स्ट्रक्चर घालून आणि हा खाली आपण ठोकणार आहे. तर ठोकल्यानंतर बरोबर ही पिशवी खाली येईल आणि बरोबर आपली हळूहळू पिशवी उभी राहील. तर या गा एका गांडूळ खताच्या बॅगमध्ये आपल्याला साधारण दीड टन आपलं गांडूळ खत तयार होतं आणि ते दीड टन चाळल्यानंतर साधारण आपल्याला आठशे ते सातशे किलोपर्यंत गांडूळ खत उत्पादन होतं. म्हणजे अडीच टन दीड टन याच्यात शेणखत बसेल आणि तयार झाल्यानंतर दोन महिन्यानंतर आपल्याला साधारण सातशे ते आठशे किलो गांडूळ खत याच्यातून चाळून बाहेर येईल. तर अशा प्रकारे आज आपण हे इन्स्टॉलेशन करणार आहे. धन्यवाद. तर आपण बरोबर ह्या हे जे पॉकेट आहे या पॉकेटच्या बरोबर सेंट्रलला आपण ठोकतोय. तर आधी सगळे चौदा खांब जे आहेत ते ठोकून घ्यायचे आणि ठोकल्यानंतर आपल्याला पिशवी फक्त त्याच्यात घालायची. बरेच शेतकरी चूक काय करतात की आधी बांबू या पॉकेटमध्ये घालतात आणि वरून ठोकतात. वरून ठोकल्यामुळे काय होतं, ही पिशवी जी आहे ती सगळी खराब होते आणि फाटू फाटायला लागते. त्यामुळे आधी खांब आपल्याला रोवायचे आणि रोवल्यानंतर मग पिशवी आपल्याला करायची.
तिकडे
लांब झाला नाही, काढून घ्या.
ठीक आहे, आपण काय करा, जे जाईल ते करा. तर अशा प्रकारे आपण पूर्ण स्ट्रक्चर इन्स्टॉल करून आणि मग आपण पिशवी त्यामध्ये टाकली, बरोबर त्याचा आपला चौकोन तयार झाला. आता एक चार बोटं थर होईल जाडीचा, आता चार बोटं थर जाडीचा आपला भुसा टाकायचा आहे आणि त्याच्यावर आपलं पूर्णपणे प्युअर शेणखत टाकायचं आहे. आणि शेणखत एक पंधरा दिवस ठेवल्यानंतर गार झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये गांडूळ कल्चर सोडणार. बऱ्याच वेळा काय होतं की थोडा गॅप समजा राहिला, आपल्याला ठोकायचं गरज पडली तर आपण काय करायचं, आधी ही गोणी घ्यायची आणि ही गोणी याच्यावर आडवी ठेवायची, म्हणजे काय होईल आपल्या पिशवीला काही अपाय होणार नाही. जर आपण ठोकलं तर ही पिशवी फाटायची शक्यता असते, म्हणून आपण ही गोणी अशी ठेवायची आणि दगडाने त्याला ठोकायचं. ठीक आहे, एक घे, एक घे, राहील ओके. खाली गांडूळ बघ, दिसलं दाखव व्हिडिओ कर
हम्म. मारलं काय?
कर ना, दाखव ना ते
ते ते ते ये.
हातात घे, तेवढं तेवढं पाठ हातात, अरे घे ना.
घे रे.
ह्या पूर्ण गांडूळ खताच्या बॅगेत इन्स्टॉलेशन झालेलं आहे. तर शेवटची स्टेप जी आहे ती म्हणजे आपल्याला वर्मीवॉश सुद्धा कलेक्शन करायचं आहे, कारण गांडूळ खतामध्ये फक्त आपल्याला खतामधून उत्पन्न नाही मिळत, तर आपल्याला गांडूळ कल्चर विकून सुद्धा उत्पन्न मिळतं. त्यानंतर गांडूळ खत आपण विकून आपल्याला उत्पन्न मिळतं. आणि शेवटचा जो पदार्थ आहे तो म्हणजे व्हर्मीवॉश. तर व्हर्मीवॉश काढायला आपल्याला इथे एक जागा दिली आहे, इथे एक ओपनिंग आहे बघा. तर हा एक दीड इंची पाईप आहे, हा पाईप आपण ह्या ओपनिंगमध्ये टाकणार आहे आणि ह्या ओपनिंगमधून बाहेर ही बादली आहे, त्या बादलीमध्ये आपण ते व्हर्मीवॉश कलेक्ट करून नंतर ते आपण एक लिटरच्या याच्यामध्ये बाटलीमध्ये भरून शेतकऱ्यांना विकू शकतो. तर व्हर्मीवॉशचा उपयोग हा लिक्विड फर्टिलायझर पण आहे आणि पेस्टिसाइड रिपेलंट आहे, तर दोन्हीसाठी पण एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून ते वापर वापरतात. तर आतमधून पाईप फक्त याच्यामध्ये टाकून थांबा. इथं बघा, इथं पाईप बरोबर आलेला आहे आपला, तर बरोबर इथून पाणी हे खाली जाणार आणि ह्या बादलीमध्ये इथं जमा होईल. घ्या मग, तर ह्या बादलीमध्ये ते जमा होईल.